आज वैराग नगरपंचायत येथे श्री गणेश मूर्तीची स्थापना मान्य उपनगराध्यक्ष श्री निरंजन भूकरमालक नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक नगरसेविका सर्व नगरपंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ यांनी अतिशय उत्साहात स्थापना केली त्याचप्रमाणे राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती आज वैराग नगरपंचायतमध्ये प्रथमच मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली आणि सर्व समाज आम्हाला त्या चौकाला राजे उमाजीराव नाईक हे नाव देव तर सगळ्या बॉडीनं आम्ही असं ठरलं की त्या चौकाला उमाजीराव नाईक नाव आपण द्यायचं आणि ते आम्ही मिटिंग मध्ये निवडणुकी बोलणार आहे आणि ते नाव आजपासून त्या चौकाला तिथे राहील त्याचे आम्ही राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावीस आज आपल्या बेरड समाजासाठी मानाचा अभिमानाचा दिवस हे उमाजी नाईक कोण होते त्यांचा जन्म कधी कोणाच्या पोटी जन्माला आहे याविषयी आपल्या सगळ्यांना माहिती असेलच त्यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाला आणि अकराशे बत्तीस पर्यंत त्यांच्या वडिलांचे नाव दादोजी आईचं नाव लक्ष्मी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून अन्यायाच्या विरोधात बंड उभारण्याचं धाडस केलं इंदिराजाच्या विरोधात आणि त्यांची आणि अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याची धुमक मुळातच हा बेरड रामशी समाज हा अन्यायाच्या विरोधात उठणारा अन्यायाच्या विरोधात लढणारा बिळदार आणि राखट स्वभावाचा हा समाज परंतु काही कारणानं समाजाची स्थितंत्र होत गेली त्या मानानं हा समाज अजून पाठिंबा राहिला या जयंतीच्या निमित्तानं मी आज आपल्या समाजातील सुशिक्षित तरुणांना नम्र आव्हान करतो की आपल्या समाजातील काही अशिक्षित जर घटक असेल तर त्यांना आपण सर्वांनी मार्गदर्शन करून समाजाच्या प्रभावात आणण्याचा प्रयत्न करावा कारण आपल्याला बऱ्यापैकी आरक्षण आहे आपल्याला अनेक सोयी सवलती त्या आपल्याला माहीत नाही त्या माहीत करून देणं हे तुमच्या समाजातील सुशिक्षित लोकांचं काम आहे आज वैरागमध्ये या चौकाला नाव देण्याची भूमिका तुम्ही मांडली त्याला योग्य न्याय ने, निरंजन माल भोमकर आणि आम्ही बॉडीने दिलेला आहे मालकांकडे दोन दुजा भाव आम्ही कधीच करत नाही त्या हिशोबाने आज गौरवाचा दिवस म्हणायला काय हरकत नाही तुमच्या आमच्यासाठी आणि असंच तुम्ही एकजुटीनं राहा प्रत्येक तो वेळेस आम्ही जयंती तर साजरी करू ही शासकीय जयंती आहे आणि तुम्ही जयंतीचा मान आम्हाला सर्वांना दिलात त्याबद्दल धन्यवाद वैराग नगरपंचायतच्या वतीनं उमाजी नाईक यांची दोनशे सवी जयंती या ठिकाणी शासकीय जयंती साजरी झाली खरोखर आमच्या वैरागमध्ये बेरड रामवशी समाजाचा आज कौतुकाचा दिवस या ठिकाणी घोमकर यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी लघोलग मंजुरी देऊन त्या ठिकाणी शास्त्रीय जयंती साजरी करण्याची मंजुरी दिली त्याचबरोबर आपल्या गाव तळ तळालगतचा जो चौक आहे त्या चौकास राजे उमाजी नाईक हे नाव देण्यातही त्यांनी या ठिकाणी मंजुरी दिली त्यांचं मी बार्शी तालुका व वैराज बेरड समाजाच्या वतीनं